MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
फलटण येथे शिवजयंती उत्साहात साजरी. फलटण या मातृभूमीसाठी व या रयतेसाठी बलिदान दिलेल्या राजा शिवछत्रपती यांची जयंती त्यानिमित्ताने फलटण येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार चढवून त्यांच्या पवित्र स्मृतीस सर्व शिवभक्त यावेळी नतमस्तक झाले. यावेळी जय भवानी जय शिवाजी या गर्जना देण्यात आल्या. या आनंदाच्या दिवशी पेढे वाटून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित राष्ट्रीय समाज पक्ष फलटण तालुका अध्यक्ष महादेव कुलाळ, अशोक लंभाते, फलटण तालुका संपर्क प्रमुख संतोषजी ठोंबरे, सुनील सोनवलकर, युवक अध्यक्ष फलटण तालुका बाजीराव सोनवलकर, विक्रम माने, सागर सूळ, सागर माडकर, संकेत कारंडे, नितीन सूळ आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच फलटण तहसील कार्यालयासमोर साखरवाडी येथे बुद्ध विहारासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी समाज बांधव गेल्या अकरा दिवसापासून उपोषणास बसले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष महादेव कुलाळ व नितीन व काही राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका व जिल्ह्याचे अधिकारी व कार्यकर्ते यांनी छत्रपती शिवाजी चौकातून पायी चालत घोषणा देत फलटण तहसील कार्यालय या ठिकाणी जाऊन सर्व पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय समाज पक्ष फलटण तालुक्याच्या वतीने त्यांना जाहीर, लेखी व तोंडी स्वरूपात पाठिंबा दिला.
अ, बुद्ध विहारासाठी अ, उपोषणाला बसलेले बांधव यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रीय समाज पक्ष त्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. तरी प या निमित्ताने, तुमच्या माध्यमाच्या निमित्ताने मी प्रशासनाला एवढंच सांगतो की त्यांचा अंत पाहू नका. त्यांनी उपोषण केलंय म्हणजे आज दहावा दिवस आहे. आपण एक दिवस उपाशी राहून बघा, म्हणजे त्यांचा दहा दिवसाची किंमत आपल्याला कळेल. तर बुद्ध विहाराचा प्रश्न आपण कळकळीने सोडवावा ही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून अ, नम्र विनंती आहे. तसेच अ, या बांधवांना आपल्या सर्व सहकार्य आमच्या पद्धतीने तर आम्ही करूच, पण आम्हाला उपोषण, आंदोलन वगैरे मोर्चा काढण्याची वेळ प्रशासनाने आ- द- येऊन देऊ नये आणि यांचा प्रश्न लवकरात लवकर तडीस न्यावा, हीच मा- माझी अ, आपल्या माध्यमातून अ, नम्र विनंती आहे.
जय भीम. आज अ, साखरवाडी बुद्धविहार संघर्ष लढा याला दहा दिवस झालेले आहेत आणि त्यानिमित्तानं सर्वांना एक सांगू इच्छितो, अगदी सगळे सगळे नेते असतील, कार्यकर्ते असतील, इथले अ, सगळे पुढारी असतील, मला या माध्यमातून प्रश्न विचारावा वाटतो की बुद्धविहाराचा प्रश्न खरंच इतका मोठा आहे का?
की त्यासाठी आम्हाला इथं दहा दिवस दिवस रात्र बसावं आम्हाला लाग लागतं. आम्ही इथं जे बसलेलो आहोत तिथे सगळ्या महिला असतील किंवा काही पुरुष मंडळी असतील, प्रत्येकाच्या हातावरची पोटं आहेत, परंतु भावना ही एकच आहे की समाजाला बसण्या उठण्यासाठी एखादं मध्यवर्ती ठिकाण असलं पाहिजे जिथे बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या विचारांची पे पेरणी केली जाईल. परंतु असं विहार किंवा एखादं ठिकाण समाज मंदिर आम्हाला गेल्या जसा आमचा जन्म झाला आहे तसं साखरवाडीमध्ये असं ठिकाणच बनलेलं नाही आणि त्यामुळे आम्ही दहा फेब्रुवारीला लाँग मार्च काढला होता. तीस पस्तीस किलोमीटर चालत आम्ही फलटण या ठिकाणी आलेलो आहोत. तेव्हापासून आम्ही बसलेलो आहोत, ते आज दहा दिवस झालेले आहेत. अजूनही आम्ही न्यायाच्याच प्रशिक्ष प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी आहोत. अनेक नेते मंडळी भेटून गेली, आश्वासनं देऊन गेली, परंतु आम्हाला कुणीही लेखी असं कुठलंही जाहीरनामा किंवा कुठलाही सहकार्य आम्हाला लाभलेलं नाही. आम्हाला आमची कळकळीची विनंती आहे की आम्ही पाच गुंठ्याची जागा जी शा शासनाच्या ताब्यामध्ये आहे ती जागा आम्ही मागणी त्या जागेची आम्ही मागणी केलेली आहे, तर ती त्या जागेचा लवकरात लवकर छडा लावावा अशी आमची आजही विनंती आहे. अन्यथा आम्ही आज संध्याकाळी एक आमच्या आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार तर आहोतच, परंतु आता आम्हाला तरडगावमधून आज रासपचे कार्यकर्ते असतील किंवा आमचे भीमसैनिक असतील यांचं सुद्धा पाठबळ मिळालेलं आहे आणि हे पाठबळ मिळाल्यामुळं आमची ताकद अजूनही वाढलेली आहे. येत्या काळामध्ये हा विषय जर फलटणच्या बाहेर गेला तर आमची ताकद ही आमच्यासुद्धा हाताबाहेर आमच्या हातात ही राहणारच नाही आणि ती तुम्हाला रोखणं कठीण होऊन जाईल. म्हणून आमचा तुम्हाला इशारा आहे आणि आम्हाला तुमचं सांगणं आहे की हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा आणि आम्हाला सुद्धा इथून फ्री करावं. जय भीम.
त्या दहा दिवसात कोण अधिकारी आलते का, शासकीय अधिकारी कोण?
हा फक्त तहसीलदार प्रांत वगैरे आले होते.
त्यांना काय आश्वासन दिलं?
त्यांनी त्यांची प्रोसेस सांगितलेली आहे की त्यांच्या हातामध्ये काही नाही, परंतु वरती शासनाला पत्रव्यवहार ते करतो म्हणाले, त्या पद्धतीने त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु वरून सुद्धा अजून आपल्याला काही रिप्लाय ठोस असा मिळालेला नाही.
साखरवाडी आणि परिसरातील सर्व बौद्ध बांधव या ठिकाणी बुद्ध विहारासाठी जागा मिळावी या मागणीसाठी गेली दहा दिवस फलटण या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उपोषणात बसलेले आहेत. वास्तविकपणे साखरवाडीसारख्या उद्योगशील शहरामध्ये म्हणेन मी, शहरामध्ये एवढे मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची लोकसंख्या असताना या समाज बांधवांना जर बुद्धविहारासाठी जागा मागण्यासाठी दहा दिवस लागत असतील, आज त्यांचा उपोषणाचा दहावा दिवस आहे, तर या ठिकाणी प्रशासनामध्ये कुठंतरी शिथिलता आलेली आहे, लोकप्रतिनिधीमध्ये कुठंतरी शिथिलता आलेली आहे असं वाटतं, किंवा जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं आहे अशी तालुक्यातील सर्व समाज बांधवांची भावना झालेली आहे. आणि निश्चितच या गोष्टीचा ज्याप्रमाणे या ठिकाणी आमचे सहकारी रासपचे सर्व तालुक्यातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे या गोष्टीचा निर्णय जर शासनानं अथवा लोकप्रतिनिधी लवकर घेतला नाही तर निश्चितच याला उद्रेकाचं स्वरूप येईल. हीच या निमित्तानं कळकळीची विनंती आहे. लवकरात लवकर या बांधवांना न्याय मिळावा आणि बुद्धविहारासाठी योग्य ती जागा त्यांना द्यावी, हीच या निमित्तानं विनंती आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.